नमस्कार बे पोट्ट्यो, या बे कच कच लाईव्ह. या देशामध्ये जेव्हापासून मोदीचं सरकार आलं तेव्हापासून या देशामध्ये ज्या संविधानानं 70 वर्षापासून जी मनोवृत्ती संपवण्याचा, जातीवादी मनोवृत्ती संपवण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे, ती मनूची अवलाद, ती मनूची पिलावळ पुन्हा फडफड करायला लागली. जी जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी या संविधानानं आतापर्यंत काम केलं ते 10 वर्षात या देशात मोदीचं सरकार आलं तेव्हापासून यानं खतम करण्याचं काम केलं. या देशात उठसूट हे तिरंग्यावर म्हणते का तिरंग्याच्या जागी भगवा पाहिजे, आम्हाला या देशाचं संविधान खतम करायचं आहे आणि मनुस्मृती लागू करायची आहे. हे असे मनूचे पिलावय ह्या स्वतःले म्हणते मी दलित आहे. यानं का केलं, हा ॲडव्होकेट आहे सुप्रीम कोर्टात, ठीक आहे, राकेश किशोर यानं सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस, एका दलित कुटुंबातला माणूस या देशातल्या सर्वोच्च व्यवस्थेमध्ये प्रमुख पदावर जाते, या देशाच्या सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस होते, ठीक आहे. आणि चीफ जस्टिस झाल्यानंतर एखाद्या दलित माणसाले बूट फेकून मारते अन साधी अटकही होत नाही, ही लाजीरवाणी परिस्थिती आहे. हे तेच मनूची अवलाद आहे, हे लक्षात ठेवा, ह्या चेहरा लक्षात ठेवा, हे त्याच मनूची अवलाद आहे, हे तेच लोक आहे. मनुवादी कोणाले म्हणायचं त्याची डेफिनेशन मी सांगून राहिलो, लक्षात घ्या, ठीक आहे. हे मनूची अवलाद पिलावळ कुठून पैदा होतात, तर हे त्याच मानसिकतेची लोक आहे ज्यांनी सावित्रीबाईंनी मुलींची पहिली शाळा काढली तेव्हा सावित्रीबाईवर शेण मारणारे मनुवादी होते, त्या मनोवृत्तीचे हे लोक आहे. छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुण्यातल्या ब्राह्मणांना राज्याभिषेक केला नाही, काशीहून गागाभट नावाचा ब्राह्मण बोलवा लागला, हे तेच मनुवादी विचारसरणीचे लोक आहे. संत तुकाराम महाराज, संत जग, ठीक आहे, हे लक्ष द्या, संत ज्ञानेश्वर माऊली, वडील ब्राह्मण, आई ब्राह्मण, पण ठीक आहे त्यांच्याच आई वडिलाले गावाच्या बाहेर वेशीच्या बाहेर काढणारे जे लोक होते तेच ब्राह्मण. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी, ठीक आहे, भगवद्गीतेचं रूपांतर मराठीत ज्ञानेश्वरीत केलं, तेही काही लोकांना पटलं नाही, म्हणून ज्ञानेश्वर महाराजालेही समाजाच्या बाहेर ठेवणारे मनुवादी कोण, तर हे मनुवादी होते, या मनुवादी विचारसरणीचे लोक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, शाहू महाराजाचा आता 100 वर्षाच्या अगोदरची गोष्ट, छत्रपती शाहू महाराजाचा राज्याभिषेक करण्यास नकार दिला, हे तेच मनुवादी विचारसरणीचे लोक आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या अभंग गाथा इंद्रायणीच्या डोहात बुडवायला लावल्या, पण लोकांच्या तोंडोतोंडी अभंग पाठ झाले होते. हे कदाचित हे मनुवाद्यांची अवलाद विसरली असन. आज याच्या बरोबरीनं आपले पोरं, बहुजनाचे पोरं, SC STचे पोरं यायला लागले तर यायच्या पोटात दुखत आहे, म्हणून हे मनुवाद्याची अवलाद, ठीक आहे, बूट फेकून मारत आहे. का म्हणते आमच्या सनातन धर्माचा अपमान केला, का म्हटलं, ठीक आहे, अरे का म्हटलं, हे जे चीफ जस्टिस साहेब आहे, चीफ जस्टिस साहेबांनी का म्हटलं, तर चीफ जस्टिस साहेबांनी एवढंच म्हटलं का जे खजुराहोमधल्या लेण्या आहे तिथं जे विष्णूची मूर्तीची जे काही मान धडापासून वेगळी केली आहे, ठीक आहे, तर त्याच्याबाबत, ठीक आहे, मान धडापासून एक जी एकत्र करासाठी जी केस होती, ठीक आहे, तर त्या केसबाबत त्याचं स्टेटमेंट आहे का तुम्ही ही केस विष्णूकडं घेऊन जा, ठीक आहे. कारण काहून असं म्हणलं त्यानं, तर पुरातत्व ठीक आहे, आर्किओलॉजिकल विभागाचे जुने कायदे आहे, त्या कायद्यानुसार सरकार, ठीक आहे, त्याच्यात इंटरफेअर करायचे अधिकार सरकारले आहे, सुप्रीम कोर्टाला नाही आहे, म्हणून त्यानं त्याचं स्टेटमेंट केलं. ठीक आहे. आणि अजून ह्या म्हणते का दुसऱ्या दिवशी ह्या म्हणते का मले हे देवानं करायला लावलं, हे परमात्मानं करायला लावलं, परमात्माची ताकद माझ्या अंगात गेली होती. आता त्याचं स्टेटमेंट का आलं माहीत आहे? आता म्हणते ठीक आहे मला घराबाहेर निघता येत नाही, ठीक आहे, मला पोलीस सिक्युरिटी पाहिजे. काहून फाटली का आता 10 हात? ठीक आहे, आता म्हणते मला पोलीस सिक्युरिटी पाहिजे, काहून आता वाचवण ना म्हणा परमात्मा. ठीक आहे, तू न जेव्हा म्हणून राहिला का मले बूट फेकाले परमात्मा, अबे या देशात एखादा पोट्टा मनाचा आहे, ठीक आहे, पंतप्रधानाले गोळी मारायचा आहे, राष्ट्रपतीले गोळी मारायचा आहे, आणि तो म्हणन का मले परमात्मानं करायला लावलं, तुम्ही हे ॲक्सेप्ट कराल? मला हे सांगा, हे ॲक्सेप्ट कराल का? मग एखाद्या माणसानं बूट मारला आणि तो म्हणून राहिला मला हे परमात्मानं करायला लावलं, मला हे देवानं करायला लावलं, मग आता काहून निघणं बाहेर? ठीक आहे, वाचवण ना तुले देव लोकांपासून. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, हे तुले कोणी वाचवणार नाही. आता तुले पोलीस प्रोटेक्शन पाहिजे. आता अवकातीत आला, आता माफीच्या गोष्टी करून राहिल्या. मी माफी मागतो सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसले भूषण गवई साहेबाले, आणि ठीक आहे त्यांना फक्त सनातन धर्माची एक वेळा माफी मागावी म्हणते, त्याचे मी जोडे माया डोक्यावर ठेवतो. ठीक आहे, आता काहून आता याची टरटर फाटली. आता ही मानसिकता काढाले, जातीवादी मानसिकता काढाले 70 वर्ष गेले संविधानाले. ठीक आहे, बहुजन समाजाचे लोक, ठीक आहे, अनुसूचित ज्याले जगण्याचा अधिकार नव्हता देशाच्या सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस होऊन राहिले, याच्या पोटात दुखत आहे. हे स्वतःले दलित म्हणते, मी दलित आहे, पण दलित आहे म्हणते आणि मी माझे सर्टिफिकेट दाखवत नाही म्हणते. अबे मग तुयात ना त्या दाढीवाल्यात मोदीत का फरक राहिला बे? थोय म्हणते माई मी ग्रॅज्युएट आहे पण डिग्री दाखवत नाही, ह्याय म्हणते मी दलित आहे पण माझे सर्टिफिकेट मी सध्या दाखवत नाही. अबे तू दलित नाही आहे मग, ठीक आहे, तू उच्चवर्गीय असन, तुझे सर्टिफिकेट तू दाखव, म्हणून तू लपून राहिला. दुसरी गोष्ट, ठीक आहे, ए भाऊ, दुसरी गोष्ट, इथं जर असं झालं असतं का इथं उच्चवर्णीय एखादा माणूस असता सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस पदावर, ठीक आहे, म्हणजे ब्राह्मण समाजाचा एखादा कोणी असता आणि एखाद्या मुस्लिम माणसानं जर जोडा मारला असता, तुम्हाला सांगतो या भारतामध्ये दंगे झाले असते, त्याले फाशीवर चढवा असे नारे लागले असते, BJP वाल्यांना आंदोलन केले असते, पण एकही BJP वाला याच्या विरोधात बोलायला तयार नाही. देशाचा पंतप्रधान सुद्धा बोलायला चीपटक तयार नाही, कोण याची निंदा नलस्ती केली नाही का हे घटना चुकीची आहे. ठीक आहे, याला ठीक आहे, हे फक्त भारताचा सॉलिसिटर जनरल आला फक्त फडफड करायले, त्यानं म्हणलं का बा हे ठीक आहे क्षमा करण्यालायक नाही आहे. मग क्षमा करण्यालायक नाही तर तुम्ही याच्यावर कारवाई काऊन नाही केली? ह्या तर मोकळ्याच आहे. ठीक आहे, पण सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस बी कारवाई करू शकत होते, पण ही मनुवाद्याची अवलाद आहे ज्यांनी सावित्रीमाई क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेले सोडलं नाही, यांनी राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराजाचा आणि छत्रपती शाहू महाराजाचा केला नाही. ठीक आहे, इंद्रायणीच्या डोहात जगतगुरु तुकाराम महाराजाच्या अभंगगाथा बुडवायला लावल्या. त्याच्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलीच्या आई वडिलाले ब्राह्मण असून वेशीत टाकलं, गावाच्या बाहेर टाकलं. ठीक आहे, त्याच्यानंतर ब्राह्मण समाजात समाविष्ट करून घ्यायला ज्ञानेश्वर माऊलीले तयार नव्हते. ठीक आहे, इतकं खतरनाक हे मनुवादी विचारसरणीचे लोक आहे आणि हीच मनुवादी प्रवृत्तीची अवलाद आहे. ही अवलाद आपल्या पोरामध्ये फोपावता कामी नाही, लक्षात ठेवा. आपण बहुजन समाजाचे लोक आहे. RSS सारख्या संस्था या देशात आता आपल्या पोरामध्ये प्रचंड द्वेष, राग दुसऱ्यांबद्दल खतम करून राहिले. अरे आपल्या इथं आपण गाणे म्हणू रे, ठीक आहे ना, हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. आता आपल्या इच्छा आमदार भाषणातून म्हणते दिवाळी हा हिंदूचा सण आहे, दिवाळी हा हिंदूचा सण आहे. का म्हणते आमदार? तो संग्राम नावाचा, संग्राम पाटील नावाचा कोणतरी आमदार आहे, दिवाळी हा हिंदूचा सण आहे, मुसलमानाच्या दुकानातून सामान खरेदी करू नका. अबे लाज वाटायला पाहिजे, तुम्ही आमदार पदावरून असे जातीवाचक वक्तव्य करत आहे, यायले पहिले अटक करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, मराठा समाजाचे लोक मुंबईत आंदोलन करायला गेले होते, तर याच, ठीक आहे ए भाऊ, याच लालबागच्या राजानं आपले दरवाजे बंद केले होते म्हणलं. मग तवा कुठं गेला होता ह्या गुखाले? हा तवा काऊन चूप बसला होता संग्राम पाटील? तवा नाही फडफड केली. ठीक आहे का, हिंदू धर्माचं एवढं मोठं, ठीक आहे, गणपतीचं देवस्थान, एवढं मोठा गणपतीचा खर्च राहते अवाढव्य, पण मराठा समाजातल्या लोकायले तिथं जेवणासाठी जे भोजनदान व्यवस्था होती तिथं परवानगी नव्हती, त्यांना आपले दरवाजे बंद केले होते. तेव्हा मुसलमानांना मराठा समाजासाठी आपल्या मस्जिदी खुल्या केल्या होत्या, झोपाची व्यवस्था केली होती, त्याच्यासाठी जेवाची व्यवस्था केली होती. तेव्हा कुठं गेला होता जातीवाद? मग कराय मास्तर बोलला तर बोललेला दिसते. माय एवढंच म्हणणं आहे का या देशात जातीय सलोखा राहिला पाहिजे, धर्माधर्मात शांती निर्माण राहिली पाहिजे, आपण सर्व धर्माचा आदर केला पाहिजे आणि हा देश संविधानात चालला पाहिजे. अशा मनोवादी वृत्तीच्या ठीक आहे, वृत्तीच्या सापायले तिथंच ठेचलं पाहिजे. तवाच ही मनोवादी वृत्ती, ठीक आहे, मनुवादी वृत्तीचे लोक इथून खतम होईन. आपण मनुवादी वृत्ती खतम करून राहिलो तो संविधानानं. हे आता 2014 पासून हे पिलावळी आता फोफावली, हे कुठं थांबलं पाहिजे. म्हणून मी निषेध करतो या घटनेचा. आणि ठीक आहे, आणि एवढीच शाश्वती देतो का दलित समाजातले लोक जिवंत आहे म्हणून देशाचं संविधान जिवंत आहे. ओबीसीत लोकांना लक्षात ठेवा, आपले पोरं आणि आपल्या पोराचे डोके ह्या RSSच्या मागं जाऊन फडफडू नका. आता एका पोराचा बलात्कार केला, त्यानं इंस्टाग्रामवर पोस्ट टाकली, त्याच्यावर एक व्हिडिओ घेणार आहे मी. म्हणून ठीक आहे, आम्ही साहेब तुमच्या सोबत आहे. गवई साहेब, तुम्ही टेन्शन घेऊ नका. बंद्या भारतातला संविधान मानणारा समाज तुमच्या पाठीशी उभा आहे. असे किती आले आणि किती गेले, ठीक आहे, समजलं का? इथं छत्रपती शिवाजी महाराज असते ना, त्याचा कडेलोट करून टाकला असता, कडेलोट. ह्या जो राकेश, ठीक आहे, किशोर आहे ना, जो स्वतःला दलित म्हणते, कडेलोट केला असता, नाही तर हत्तीच्या पायाखालतं दिलं असतं. म्हणून माझी विनंती आहे का आपल्या पोराई पाहिले या अशा विकृत मनोवृत्तीच्या लोकांपासून आणि अशा विकृत विचारसरणी पेरणाऱ्या लोकांपासून दूर ठेवा, एवढी मी विनंती करतो. आणि बहुजनाचे पुरायमध्ये हे स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं शिक्षण, स्वतःच्या, ठीक आहे, स्वतःच्या समाजासाठी कोणत्या योजना सरकारनं लागू केल्या याच्यावर लक्ष द्या. या आगाऊच्या भानगडीत पडू नका. ठीक आहे, माझ्या पाया पडून विनंती आहे. आणि याचा विरोध करा. अशा घटना झाल्या असेल तर उद्या तुमच्यावर बी अशी वेळ येऊ शकते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.